पाहुण्यांसाठी खास फ्लावरची रेसिपी. फ्लावर तुम्ही बऱ्याच वेळा केला असेल, पण या पद्धतीने फ्लावर कदाचित कधीच केला नसेल. तर चला जास्त वेळ न घालवता आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने फ्लावरची रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक आधीच करा, कारण व्हिडिओ एवढा कमालीचा आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी एक कांदा लागणार आहे. इथे मोठ्या साईजचा मी कांदा घेतलेला आहे, जर लहान असतील तर 2 घ्या. त्याचबरोबर तुम्हाला फ्लावर किती क्वांटिटीमध्ये करायचं आहे त्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता, पण कांदा थोडा जास्त आणि आवर्जून घ्या. तर पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याच्या आधी मी साल काढून घेतलेली आहे. कांदा स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतरनं त्याचा पुढचा भाग जो असतो तो काढून टाकला आणि अशा पद्धतीने अगदी बारीक असा कांदा हा चिरून घेणार आहे मी. आता तुम्ही चॉपरमध्ये चिरलात तरीसुद्धा चालेल किंवा अशा पद्धतीने चिरून घेतलात तरीसुद्धा चालेल. बऱ्याचदा मला प्रश्न विचारतात, ताई कांदा का धुवायचा, वरची जर साल काढतोय आपण तर कांदा धुण्याची काही गरज नाही आहे किंवा आम्ही नाही धुवत. बऱ्याचदा कांद्याला काजळी असते आणि ती काजळी चांगली नसते असं मी ऐकून आहे. आता त्यामागचं रिझन खरं तर मलासुद्धा नाही माहिती आहे, पण आपण जे आपल्या मोठ्यांकडनं ऐकलेलं आहे तर त्या गोष्टी फॉलो करायच्या, म्हणून मग मी तुम्हालासुद्धा सांगत असते की कांदा शक्यतो धुवून घ्यायचा, त्याच्यावर जी काजळी असते ती निघून जाते आणि कांद्याचा कडवटपणासुद्धा थोडा कमी होतो, म्हणजे मग कांदा चिरताना डोळ्यात पाणीसुद्धा येत नाही. तर पहा, इथे मी एक कांदा अशा पद्धतीने बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता आपला हा कांदा कट करून झाला आहे, पुढची प्रोसेस तुम्हाला लगेचच सांगते. त्यासाठी बघा आपल्याला इथे कोथिंबीर लागणार आहे. इथे मी कोथिंबीर भरपूर घेतली, आता धुवून घेतली, त्यामुळे ती अशी छान आकुंचन आकुंचन पावली आहे. पण बघा कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, त्याला बऱ्याचदा आता पावसाळा चालू आहे त्यामुळे बऱ्याचदा कोथिंबीर खूप खराब असते, माती वगैरे असते, त्यामुळे ती स्वच्छ धुवून त्यानंतर ना अशा पद्धतीने बारीक अशी चिरून घ्यायची. तर इथे बघा पटपट कोथिंबीरसुद्धा चिरून घेतली. त्यानंतरनं इथे काही लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत पहा मी आधीच. अशा पद्धतीने लसूण ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी खलबत्त्याच्या दांड्याने ठेचलाय, तुम्ही पेल्याने किंवा कशाने ठेचून घेतलात तरी चालेल.
लसूण ठेचल्यानंतर ना असा बारीक चिरायचा. न ठेचता जर तुम्ही चिरलात ना तर त्याचा तो सुगंध एवढा उतरत नाही, त्यामुळे ठेचून त्यानंतरच चिरायचा. बऱ्याचशा गोष्टी खूप बारीक सारीक दाखवण्याचा प्रयत्न करत असते, त्याचं कारण एवढंच की माझी रेसिपी जितकी चवदार होती ना तितकीच तुमचीही रेसिपी चवदार झाली पाहिजे. तुम्ही लसूण नुसता चिरून घातला ना तरी त्याच्या चवेमध्ये लगेच फरक पडतो, त्यामुळे सांगितलं लसूण ठेचून नंतरच चिरा. पहा, अगदी थोडंसं आलंसुद्धा मी इथे किसून घेतलं. आता हे सर्व जिन्नस आपण साईडला ठेवूया, फ्लावरची तयारी करून घेऊया. बघा, फ्लावरचा जो मागचा भाग आहे तो मी आधीच काढून घेतलेला आहे. आता व्हिडिओ दाखवते ना अगदी त्या पद्धतीने हा फ्लावर कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी व्यवस्थित दाखवते. फ्लावर घेताना नीट बघून घ्यायचा, छान पांढरा शुभ्र फ्लावर घ्यायचा. बऱ्याचदा फ्लावर किडीचे असतात, त्यामुळे शक्यतो फ्लावर व्यवस्थित बघून घ्यायचा. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी हा चिरून घेते. यामध्ये बऱ्याचदा आळी वगैरे असते, त्यामुळे शक्यतो थोडं काळजीपूर्वक चिरा आणि नीट स्वच्छ बघून घ्या. तर पहा, अशा पद्धतीने मी हा संपूर्ण फ्लावर ना अगदी बारीक असा चिरून घेणार आहे. खूप मोठा मोठा फ्लावर ठेवू नका, नाहीतर तरीसुद्धा या भाजीची चव बदलू शकते. पहा, इथे मी संपूर्ण फ्लावर कट करून घेतला. इथे मी एक छोटा गड्डा वापरला आहे फ्लावरचा. ही भाजी जर भरपूर अशी बऱ्याच जणांना बघा भरपूर भाजी आवडते, काहींना कमी क्वांटिटीत लागते. जर जास्त आवडत असेल भाजी तर हा पूर्ण एक गड्डा 2 जणांसाठी पुरेसा आहे आणि जर खूप थोडी खात असेल तर 3 जणंसुद्धा आरामात खाऊ शकतात. आता पाणी टाकून पहिली हा फ्लावर मी 2 पाण्याने धुवून घेते. बघा, साध्या पाण्याने मी 2 पाण्याने हा फ्लावर धुवून घेतला. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. पहा, मीठ घातलं. आता हे छान असं चोळून घेऊया. कमीत कमी अर्धा मिनटं तरी हे छान असं चोळून घ्यायचं. मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने बघा मी हे चोळून घेतलं व्यवस्थित. आता कोमट पाण्याने मी हा फ्लावर धुवून घेतला. शक्यतो कोमट पाण्याने धुवून घ्या मीठ घातल्यानंतरनं, म्हणजे ह्याच्यावरचे जे जंतू असतील ते निघून जातात आणि फ्लावर आपला छान असा स्वच्छ तयार होतो. आता बघा, या फ्लावरला काय करायचं, आपल्याला काही मसाले लावायचे. सगळ्यात आधी धना पावडर घातली, त्यानंतरनं हळद घालायची आपल्याला थोडीशी, सोबतच चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं. कलरसाठी बेडगी मिरची पावडर मात्र आवर्जून घाला, म्हणजे कलर खूप मस्त येतो या भाजीला. त्याचबरोबर इथे मी मटण मसाल्याचा वापर केलेला आहे आणि थोडंसं मीठ घातले. आता मटण मसाल्याऐवजी तुम्ही पावभाजी मसाला वापरू शकता किंवा मग तुम्हाला जो कोणता मसाला आवडत असेल, जो फ्लेवर आवडत असेल मसाल्यांमध्ये तो तुम्ही इथे वापरू शकता. 1 चमचाभर तेल घातले आणि 1 चमचा दही घेतलेले. जे शिल्लक राहिलेलं दही आणि तेल आहे ते पुढे आपल्याला लागणार आहे, ते कुठे लागणार ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे.
तर आता हे सगळे मसाले आपल्याला ह्याला छान असे कोट करून घ्यायचे आहेत. पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे सगळे मसाले याला छान असे कोट करून घेऊया. जर तुमच्याकडे अद्रक लसणाची पेस्ट असेल तर इथे तुम्ही ती वापरू शकता, पण मी अद्रक लसूण ठेचून वापरते त्यामुळे मी इथे आत्ता वापरलेला नाही आहे. आता एक 10 मिनिटासाठी ते रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची आहे. कढई गरम करून घेतली, त्यामध्ये गरजेनुसार तेल घालून जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडली गेली, कढीपत्ता घातला, सोबतच ठेचलेला लसूण घातला आणि बारीक कट केलेला कांदासुद्धा घातला. तर पहा, आता बघा तुमच्यासमोर मी हा कांदा चिरला आहे. एक मोठा कांदा होता तर तो एवढा असा झालेला आहे. बऱ्याचदा ज्यावेळेस मी कांदा कट करताना दाखवत नाही ना, त्यावेळेस व्हिडिओवरती कधी कधी कमेंट येते की ताई तू म्हटली की हा एक कांदा आहे किंवा दोन कांदे आहेत, पण जास्त वाटतोय. चिरल्यानंतर ना कांदा थोडा जास्तच दिसतो, त्यामुळे तुम्हाला तसं वाटतं. म्हणून मी आज प्रत्यक्ष चिरताना सुद्धा दाखवला. बघा क्वांटिटी केवढी आहे कांद्याची. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपण हे छान असं परतवून घेऊया. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परतला जातो, लवकर मऊ होतो. अर्धा मिनटं परतवून घेतलं की लगेचच अद्रक घालायचं. अद्रक शक्यतो तेलामध्ये घालायचं नाही, कांदा घातल्यानंतर थोडा परतून झाला ना मग घालायचं, म्हणजे ते कडक होणार नाही. आता बघा कांदा अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती मी छान असा परतवून घेतलाय. अगदी मस्त असा कांदा परतला गेलेला आहे. खूप जास्त डार्क करायचा नाही आहे, या पद्धतीनेच कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी पुन्हा थोडासा मटण मसाला घातला. आता आपण हे छान असं एकजीव करून घेऊया. इथे सुद्धा तुम्ही मटण मसाल्याऐवजी पावभाजी मसाला, बिर्याणी मसाला किंवा इतर कोणता मसाला तुम्हाला आवडेल तो तुम्ही घालू शकता. आता इथे मी गॅस मोठा केलेला आहे आणि दही घातले. गॅसची फ्लेम मोठी करायची, दही घालायचं आणि कंटिन्यू हलवत राहायचं. असं केल्यामुळे दही फुटणारसुद्धा नाही आणि दह्याला छान असं तेल सुटतं. तर पहा, एक मिनिटभर मी हे छान परतवून घेणार आहे. मस्त दह्याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतवून घेऊया. तर इथे बघा जवळपास एक मिनिटभर मी हे परतवून घेतलं. तुम्ही पाहू शकता किती चमचमीत असं हे दिसते. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घातली, पुन्हा हे थोडंसं परतवून घेते. तुम्ही कोथिंबीर हवं तर तेलातसुद्धा घालू शकता. आता हे छान परतलं गेलं आहे. आपण यावरती मॅरिनेट करून ठेवलेला फ्लावर घालून घेऊया. पाहुणे आल्यावर जर तुम्ही ही रेसिपी केली ना, ते आवर्जून तुम्हाला रेसिपी विचारतील, इतकी कमालीची होते. खरंच एकदा तरी ट्राय करा या पद्धतीने. तर पहा फ्लावर आता मी ह्यामध्ये घालून छान असा मिक्स करून घेते. आपण यामध्ये टोमॅटोचा वापर केला नाही आहे, कारण आपण यामध्ये ऑलरेडी दही घातलेलं आहे भरपूर, त्यामुळे टोमॅटो वापरायचा नाही आहे, नाहीतर मग ही भाजी खूप जास्त आंबट होईल.
आणि जर तुम्हाला तरीही टोमॅटो घालायचाच असेल तर दह्याचं प्रमाण थोडं कमी घाला, पण ह्या रेसिपीसाठी ना वाटीभर दही तरी लागतंच. म्हणजे आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने एक 4 ते 5 चमचे दही आपल्याला लागणार आहे या रेसिपीसाठी. पेलाभर पाणी घातलं यामध्ये आणि आता झाकण ठेवून छान असा हा फ्लावर होऊन देऊया. पहा, एक 2-3 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून चेक करूया. मी तुम्हाला इथे दाखवते आपला फ्लावर शिजला आहे का. थोडा अजून फ्लावर शिजायचा बाकी आहे. आता ही ग्रेव्ही आहे ना, तुम्हाला जर भाकरीसोबत खायची असेल तर जास्त ग्रेव्ही ठेवली तरी चालेल, चपातीसोबत खायची असेल तर सुका फ्लावर केलात तरी चालेल, पण पाणी आवर्जून घाला. पाणी घातलं ना की जे दही आहे त्याला छान असं तेल सुटतं. अजून पाणी घालताना गरमच घाला. पहा, पुन्हा मी 2 मिनटं झाकण ठेवून घेतले. मस्त अशी आपली ही चमचमीत अशी भाजी झालेली आहे. एकदा हलवून दाखवते पहा, अतिशय चविष्ट होते. एकदा नक्की ट्राय करा. आणि आता तुम्ही म्हणाल मध्ये मध्ये भाजी वेगळी दिसते, मध्येच वेगळी दिसते. थोडा लाईटीचा इश्यू होत होता, त्यामुळे भाजीचा रंग आधीमध्ये थोडा बदलत गेलेला आहे किंवा मध्येच खूप डार्क दिसतोय, मध्ये थोडा लाईट दिसतोय, छान उजेड दिसतोय. तर लाईट येत जात होती, त्यामुळे दुसरा टॉर्च लावून केलेली ही रेसिपी आहे. नंतरनं भाजी जास्त वेळ गॅसवर ठेवू शकत नाही, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. पहा, कोथिंबीर घातलेली आहे, छान हलवून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे आणि ही चमचमीत भाजी तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.